जिल्हास्तरीय न्यायपालिका विषयक 2 दिवसांच्या राष्ट्रीय परिषदेचा आज राष्ट्रपतींच्या उपस्थितीत समारोप. सर्वोच्च न्यायालयाचा नवा झेंडा आणि विशेष चिन्हाचं होणार अनावरण. एकेकाळी सत्तेत आलेले लोक आता राष्ट्रविरोधी वक्तव्य करत आपल्या लोकशाहीला आव्हान देत आहेत असं सांगत उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी व्यक्त केली चिंता. भारताच्या समृद्धीतूनच जगाच्या समृद्धीचा मार्ग जात असल्याचं सांगत सरकार व्यवस्था देईल, उद्योजकांनी नवोन्मेष करत विकास करावा, पंतप्रधानांचं वर्ल्ड लीडर फोरममध्ये आवाहन. गेल्या 10 वर्षात भारतात निर्माण झालेला नवमध्यम वर्ग देशाची धुरा वाहणारा सामर्थ्यवान घटक ठरला असून या वर्गाच्या आकांक्षापूर्तीसाठी सरकार कटिबद्ध. केंद्रातलं रालोआ सरकार नक्षलवादावर कठोर प्रहार करत असून मार्च 2026 पर्यंत भारत नक्षलवादमुक्त होईल, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा पुनरुच्चार. दुर्बल घटकांना दूरसंचार सेवा देण्यासाठी दूरसंचार कायदा 2023 अंतर्गत डिजिटल भारत निधी नियमाची अंमलबजावणी सुरू. लाडकी बहीण योजनेनं मोडले सर्व योजनांचे विक्रम. पहिल्या टप्प्यात 1 कोटी 7 लाख तर दुसऱ्या टप्प्यात 52 लाख महिलांच्या खात्यात निधी जमा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. काँग्रेसनं नेहमीच छत्रपती शिवाजी महाराजांचा अनादर केला, यासाठी काँग्रेससह महाविकास आघाडीने जगभरातील शिवप्रेमींची माफी मागावी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची टीका. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हानी पोचल्याचा निषेधार्थ महाविकास आघाडीचा आज मुंबईत गेटवे ऑफ इंडिया इथं सरकारविरोधात मोर्चा. मविआच्या नेत्यांना योग्य मार्गावर आणून सद्बुद्धी यावी या उद्देशानं भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाच्या वतीने राज्यात ठिकठिकाणी शिवरायांच्या पुतळ्यासमोर आंदोलन. गाझातल्या लहान मुलांचं पोलिओ लसीकरण करण्यासाठी इस्रायल आणि हमासनं सहमती दर्शवलेला 3 दिवसांचा युद्धविराम आजपासून सुरू. आणि पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेत आज ॲथलेटिक्समध्ये 2 पदकांची अपेक्षा. भारत सध्या 1 सुवर्णपदकासह 5 पदकांची कमाई करत पदक तालिकेत 22व्या स्थानावर.